मुंबई, पुण्यासह राज्यातील बहुतांश जिल्ह्यात पुढील दोन ते तीन दिवसात मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. पश्चिम बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाल्यामुळे राज्यात दोन दिवस मुसळधार पाऊस कायम असणार आहे आणि त्यानंतरही पावसाचा जोर काहीसा कमी होईल असा अंदाज सुद्धा यावेळी वर्तवण्यात आलेला आहे. पुढील चोवीस तासांसाठी पुणे घाट भागात रेड अलर्ट देण्यात आला असून पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात तसेच सातारा घाट, कोल्हापूर घाट या भागात देखील ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. पुणे जिल्ह्याला पुणे जिल्ह्यातील शिवाजीनगर भागात गेल्या चोवीस तासात दोन पॉईंट सात मिमी पावसाची नोंद झाली आहे. तसेच पुण्यातील घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्याचे रेड अलर्ट जारी केला आहे. पुणे जिल्ह्यातील उर्वरित भागात देखील येलो अलर्ट जारी केला आहे. यावेळी कमाल तापमान हे सत्तावीस आणि किमान तापमान हे बावीस अंश सेल्सिअस राहील. सातारा जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात नऊ मिमी पावसाची नोंद झाली आहे आणि भारतीय हवामान खात्यानेही पुढील चोवीस तासात सातारा घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता असल्याचे रेड अलर्ट जारी केला आहे. सातारा जिल्ह्यातील उर्वरित भागातही मुसळधार पावसाची शक्यता असल्याने तिथे देखील येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे आणि गेल्या चोवीस तासात कोल्हापूर जिल्ह्यात देखील सहा मिमी पावसाची नोंद झाली आहे आणि यावेळी कमाल तापमान हे चोवीस अंश सेल्सिअस होते. तसंच सोलापूर जिल्ह्यात देखील मिमी पावसाची नोंद झाली आहे. पुढील चोवीस तासात कमाल तापमान हे सत्तावीस अंशावर राहील. तसेच सोलापूर जिल्ह्यातील पुढील चोवीस तासात मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. गेल्या चोवीस तासात सांगली जिल्ह्यातही तीन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पुढील चोवीस तासात देखील हलक्या स्वरूपात रिमझिम पावसाची शक्यता आहे आणि या काळात जिल्ह्यातील कमाल तापमान हे सव्वीस आणि किमान तापमान हे वीस अंश सेल्सिअस राहील. मुंबईत आज आणि उद्या अतिमुसळधार पावसाची शक्यता असून बुधवारपासून पावसाचा जोर कमी होईल असा अनुमान हवामान खात्याने दिला आहे. आता नेमका संपूर्ण राज्यात पावसाचा इम्पॅक्ट कसा असणार आहे याबाबत पुणे वेधशाळेने हवामान शास्त्रज्ञ एन डी सानप यांनी अधिक माहिती दिली आहे. पण मुंबईत अचानक एवढा पाऊस का पडतोय असाही प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलाच असेल. याचं कारण आहे मध्य पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आणि त्यामुळे महाराष्ट्रातील बहुतांश भागात पाऊस पडतोय. सोबतच मान्सूनचे वारे सक्रिय झाले आहे. परिणामी द्रोणीय रेषा तयार झाली आहे आणि जी उत्तर कोकण ते केरळ पर्यंत आहे आणि त्यामुळेच कोकण किनारपट्टीसह मध्य महाराष्ट्रात आणि घाटमाथ्यावर मुसळधार तर उर्वरित राज्यात पावसाच्या सरी कोसळताना दिसत आहे.
आगामी दोन दिवस कोकण किनारपट्टीला रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. म्हणजेच या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रातील घाट माथ्यावर देखील रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर आज मराठवाड्यात ऑरेंज अलर्ट तर उद्यापासून येलो अलर्ट असणार आहे. सोबतच विदर्भात आज ऑरेंज अलर्ट आणि उद्या येलो अलर्ट असेल. त्यानंतर मात्र पावसाचा प्रभाव कमी होईल अशी माहिती देखील देण्यात आली आहे. राज्यभरात कोसळणाऱ्या पावसाची माहिती घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आपत्ती व्यवस्थापन विभागामध्ये दाखल झाले आहेत. मुख्यमंत्र्यांनी राज्यभरातील पूरस्थिती आणि पावसाचा आढावा घेतला असून पुढील अठ्ठेचाळीस तास महत्वाचे असून मुंबई, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा देखील आला आहे. मराठवाड्यातही मुसळधार पाऊस सुरूच असणार आहे असं देखील हवामान खात्याने सांगितलं आहे.